पत्रकार संरक्षण समितीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी आशिष देशपांडे तर शहर सचिवपदी दीपक जोंधळे यांची निवड. नांदेड. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारी संघटना म्हणजेच पत्रकार संरक्षण समिती. पत्रकार संरक्षण समितीच्या सोशल मीडिया शहर सचिवपदी दीपक जोंधळे तर जिल्हा उपाध्यक्षपदी आशिष देशपांडे यांची निवड करण्यात आली आहे. पत्रकार क्षेत्रामध्ये सोशल मीडिया मीडियाचं सुद्धा सध्या प्रमाण वाढलं आहे. त्यामुळं पत्रकारांमध्ये सोशल मीडिया असेल, यूट्यूब असेल, पोर्टल असेल, या माध्यमांवर काम करणाऱ्या पत्रकारांसाठी पत्रकार संरक्षण समितीची एक नवीन विभाग तयार करण्यात आला आहे, ज्याचं नाव पत्रकार संरक्षण समिती सोशल मीडिया विभाग असं देण्यात आलं. त्याच्या शहर सचिवपदी दीपक जोंधळे तर जिल्हा उपाध्यक्षपदी आशिष देशपांडे यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल बोलताना पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड म्हणाले, A M K news Nanded.
पत्रकार संरक्षण समितीच्या नांदेड जिल्हा सोशल मीडिया उपाध्यक्षपदी आमचे मित्र आशिष देशपांडे कृष्णूरकर यांची निवड करण्यात आली आहे. तसेच सोशल मीडिया नांदेड शहर सहसचिवपदी आमचे मित्र दीपक जोंधळे यांचीसुद्धा निवड करण्यात आलेली आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून शहरी व ग्रामीण भागातील पत्रकार खूप चांगल्या प्रकारे यूट्यूबच्या माध्यमातून चांगले कार्य करीत आहेत, काम करीत आहेत व जनसामान्यांच्या बातम्या ग्रामीण भागापर्यंत व शहरी भागापर्यंत पोहोचण्याचं काम करीत आहेत. त्यांच्यावर या धावपळीच्या जीवनामध्ये अनेक अड अडीअडचणी त्यांना येत आहेत. त्याच्यासाठी त्यांच्यावर भविष्यामध्ये कुठलंही संकट, अन्याय, अत्याचार होऊ नये यासाठी नांदेड जिल्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्रकार संरक्षण समितीने सोशल मीडिया एक स्थापना केली आहे. यामुळे मी या दोघांना शुभेच्छा देतो व पुढील वाट वाटचालीस शुभेच्छा देतो.
थांबा. मोठ्या प्रमाणामध्ये पत्रकार संरक्षण समितीमध्ये पत्रकार याची येणं याची इच्छा व्यक्त करत आहेत, तरी त्यांनी कोणत्या नंबरवर संपर्क साधावा, कार्यालयीन पत्ता काय आहे?
आज पत्रकार संरक्षण समिती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. त्यामुळे शहरी व ग्रामीण भागातील पत्रकार मोठ्या संख्येने आमच्या संघटनेमध्ये येत आहेत. मी त्यांना असे आवाहन करतो की त्यांनी जर सं आमच्या संघटनेमध्ये काम करण्याची इच्छा असेल त्यांनी आमचे जिल्हा सचिव शशिकांत पाटील गाडे यांच्याशी संपर्क साधावा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आता काही यूट्यूब चालवणारे आमचे मित्र आहेत, पत्रकार बंधू आहेत, त्यांनीसुद्धा आता आशिष देशपांडे, दीपक जोंधळे यांच्याशी संपर्क साधावा व ही संघटना मजबूत करावी.